मम्मा, हे घे मोड आलेली मटकी, अजून ह्याच्याने सिंपल भाजी बनव.
ठीक आहे, ते लगेच बनवते.
ओके.
तर भाजी बनवण्यासाठी इथे सर्वात अगोदर कांदा चिरून घेतलेला आहे, त्याचबरोबर टोमॅटो, कढीपत्ता आणि कोथिंबीर आणि ही मोड आलेली मटकी घेतलेली आहे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि दोन चमचे तेल टाकलेलं आहे. तर तेल गरम झालेलं आहे मंडळी, तर त्यामध्ये आपण कांदा टाकून घेऊया. हा जो कांदा आहे ना तो तेलामध्ये अगदी मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. यानंतर कढीपत्त्याची पानं टाकून घेऊया, मिक्स करून घेऊया. याचबरोबर यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. टोमॅटोसुद्धा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. टोमॅटो मऊ झाला की यामध्ये आपल्याला मसाला टाकायचा आहे. तर इथे मी हळद आणि घरगुती मसालाच टाकलेला आहे. तर मंडळी, जेवढे कमी साहित्यामध्ये आपण भाजी बनवतो ना तेवढी खायलासुद्धा कमाल लागते. तर तुमचं काय मत आहे यावरती मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि सिंपल पद्धतीची भाजीसुद्धा तुम्ही नक्की करून पहा. तर इथे मोड आलेली मटकी टाकलेली आहे, हे मिक्स करून घेऊया आपण. याचबरोबर यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मीठसुद्धा भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये पाणी वगैरे टाकायची काहीच गरज नाही आहे. झाकण ठेवून एक पाच ते सात मिनिटे लो फ्लेमवरती वाफवून घेऊया आणि झाकण काढून बघूया आफ्टर पाच ते सात मिनिटांनी. भाजी मिक्स करून घेऊया आणि चेक करूनसुद्धा पाहूया शिजली गेली आहे की नाही. आणि ही भाजीसुद्धा खूप छान अशी शिजली गेलेली आहे. आणि यामध्ये आपल्याला सर्वात शेवटी कोथिंबीर टाकायची आहे. तर झाली ना मंडळी ही मोड आलेल्या मटकीची भाजी तयार. अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट बनवून होते. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि मला कमेंट्स करून सांगा कशी झाली आहे ही भाजी. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.